मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया कडून आजकाल लोन घेण्याची प्रक्रिया खूप वाढलेली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियासुद्धा नागरिकांना लोन वाटप करण्यास सध्या पुढाकार घेत आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला देखील तुमच्या घरावरती लो तुम्हाला लोन घ्यायचे असेल किंवा तुम्हाला घर बांधायचे आहे आणि होम लोन काढून तुम्हाला घर बांधकाम करायचे आहे तरीसुद्धा तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडियाकडून चांगल्या प्रकारे कमी व्याजदराने होम लोन घेऊ शकता आणि त्याच याचा फायदा सर्वच नागरिकांना घ्यायलाच हवा. कारण की होम लोन हे आपल्याला घर बांधण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाकडून मिळते आणि ते खूपच कमी व्याजदराने मिळत असते. अर्थातच आठ ते नऊ टक्के व्याजदराने आपल्याला होम लोन इतक्या कमी व्याजदरामध्ये मिळते. आणि आपण इतर सा सावकाराकडून लोन घेण्याचा विचार केला तर ते जवळपास चार ते पाचशे पाच रुपये टक्क्यांनी आपल्याला कर्ज देतात देत असतात. आणि जर आपण एस बी आय बँककडून होम लोन घेऊन त्याचा वापर करून इच्छितो तर ते फक्त यापेक्षा कमी म्हणजेच अर्ध्यापेक्षाही कमी व्याजदराने आपल्याला मिळते. त्यामुळे मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियाकडून कर्ज घेणे कधीही चांगले चांगलीच ठरते आणि कुठला कुठलीही कर्ज स्टेट बँक ऑफ इंडियामधून आपण घेऊन श घेत असून तर याला कमी व्याजदर लागते. तसेच आजपर्यंत ज्या नागरिकांना सुद्धा स्टेट बँक ऑफ इंडियामधून लोन घेतलेला आहे त्यांनी काही सांगायची गरज नाही, कारण की या बँकेमध्ये खूपच कर्जाची टक्केवारी कमी आहे. आत्ता सध्याच्या ट्रेंड असा आहे की घर बांधकाम करायचा असेल तर कोणीही होम लोन काढूनच घर बांधकाम करण्याचे स्वप्न पूर्ण करत आहे. यामध्ये होम लोन होम लोनची भूमिका खूप मोठी प्रमाणात असलेल्याला पाहायला मिळत आहे. किंवा तुम्ही इतर कुठेही चौकशी केली तर तसेच तुमच्या गावामध्ये कोणी घर बांधत बांधकाम के केलं तर त्यामध्ये मी त्यामध्ये जवळपास पन्नास टक्के रक्कम ही होम लोनमधून आणलेली असते आणि ही ती home loan State Bank of India अंतर्गत मंजूर झालेली आहे. तसेच तुम्हाला सुद्धा स्टेट बँक ऑफ इंडिया अंतर्गत होम लोन पाहिजे आहे तर आपण यासाठी नवीन अपडेट आपल्याला मित्रांना देणार आहोत. आजकाल गोरगरीब नागरिक होम लोन घेऊन स्वतःचे बां घर बांधकाम अर्थात ड्रीम होम कंप्लीट करत आहेत. आणि आजची बातमी आपण होम लोन घेणाऱ्या मित्रासाठी खास करून घेऊन आलेलो आहोत. कारण की आज आपल्याला पब्लिक सेक्टरमध्ये पाहिली तर यामध्ये सुद्धा होम लोनचा वापर सर्रास होत असे. तसेच सार्वजनिक क्षेत्रातसुद्धा एस बी आय बँकेमार्फत होम होम लोन घेण्याची संख्या वाढत चाललेली आहे आणि काही नागरिकांना यामध्ये कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत हे सुद्धा माहीत नसते. त्यामुळे आज आपण याविषयी माहिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे आज आपण स्टेट बँक ऑफ इंडियामधून तब्बल वीस ते पंचवीस लाख रुपयापर्यंत होम लोन घेत घेतले तर याचा व्याजदर काय लागणार आहे, तसेच प्रति महिना हप्ता किती भरावा लागणार आहे याबद्दल सुद्धा सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियाचे व्याजदर आहे तेच व्याजदर आता आपण पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, बघूया किती आहे स्टेट बँक ऑफ इंडियाचे होम लोन व्याजदर. मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया ही एक पब्लिक सेक्टरमधून आपल्या भारतामधील सर्वात मोठी बँक असून या बँकेमध्ये सर्वच ग्राहकांना एकदम अल्पशा व्याजदरामध्ये कुठलीही कर्ज तर कुठलेही कर्ज यामध्ये आपण पाहू शकता. होम लोन मुख्यत्वे कर करून सर्व नागरिकांना घेतात. इत इतरही कर्ज आपल्याला पाहता येतील. यामध्ये गोल्ड लोन घेऊ शकतो, तसेच आपण आपल्या गाडीवर कर्ज घेऊ शकतो किंवा पर्सनल लोन आपण घेऊ शकतो किंवा शिक्षणावर देखील आपण स्टेट बँक ऑफ इंडिया अंतर्गत लो होम लोन लोन घेऊ शकतो. अशा प्रकारचे विविध प्रकारचे कर्ज आपल्याला या बँकेमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. यामुळे सर्वच ग्राहकांना दिलासासुद्धा मिळालेला आहे. सर्वात विशेष गोष्ट सांगायची झाली तर स्टेट बँक ऑफ इंडिया होम लोनसुद्धा अगदी कमी व्याजदराने सध्या नागरिकांना उपलब्ध करून दिलेले आहे. याचा फायदा तुम्हाला घ्यायचा हवा. स्टेट बँक ऑफ इंडिया अंतर्गत आप आम्हाला मिळालेली माहितीप्रमाणे स्टेट बँक ऑफ इंडियामधून क तुम्ही कमी कर्ज घेतलेले म्हणजेच होम लोन जर घेतले तर होम लोनसाठी आपल्याला व्याजदर आठ पॉईंट सहा पर्सेंट इतके कमी दरा दराने होम लोन मिळत आहे. पण काही वेळा हे व्याजदर वाढू शकते, कारण की बँक बँकेचे नियम वेळोवेळी बदलत असतात, पण यामध्ये कपातसुद्धा होऊ शकते सु सुद्धा होऊ शकते, लक्षात असू द्या. तसेच तुम्हाला स्टेट बँक ऑफ इंडियाकडून होम लोन पाहिजे असेल तर तुम्हाला सिबिल स्कोअर त्यासाठी चांगला चांग चांगल्या चांगल्या प्रकारचा असावा लागतो आणि इतरही काही गोष्टी आहेत ज्याद्वारे तुम्हाला होम लोन मिळू शकते. इतर गोष्टी म्हणजेच यामध्ये इन्कम टॅक्स रिटर्नसुद्धा आपल्याला तीन वर्षाचा भरलेला असायला पाहिजे, तेव्हाच आपल्याला होम लोनसुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, अजून आपल्याला पुढील माहिती घ्यायची आहे ती म्हणजे वीस लाखाचं होम लोन आपल्याला मंजूर झालं तर त्या यासाठी हप्ता किती रुपये प्रति महिना मिळणार आहे तो जाणून घेणार आहोत. वीस लाख रुपयाचे होम लोन घेतले तर प्रति महिना किती हप्ता येणार आहे ते बघूया मित्रांनो. मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियाकडून वीस लाख रुपयाचं होम लोन तुम्हाला जर मंजूर झालं तर आपल्याला या बँकेकडून आठ पॉईंट सहा पॉईंट आठ पॉईंट सहा पर्सेंट व्याजदर यांनी हे होम लोन मंजूर होणार आहे आणि याचा परतफेड ज परतफेडचा जो कालावधी आहे तो कालावधी वीस वर्षासाठी जर आपल्याला कालावधी मिळाला तर याचा प्रति महिना हप्ता जो आहे तो सतरा हजार चारशे ऐंशी रुपयापर्यंत आपल्याला येऊ शकतो. तर मित्रांनो, एकूण सर्व गोष्टीचा विचार जर आपण केला तर हे हे होम लोन आपल्याला परत परवडणारेच आहे आणि आपल्याला व्यवसाय किंवा आपली इतर कमाई चांगल्या प्रकारची सुरू असेल तर सतरा हजार चारशे ऐंशी रुपयापर्यंत आलेला हप्ता अगदी सहजपणे प्रत प्रतिमा भरू शकतो. तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियामधून होम लोन तुम्हाला पाहिजे असल्यास यासाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत याची सविस्तर माहिती आपण बघूया. तर स्टेट बँक ऑफ इंडियामधून गृहकर्ज पाहिजे असल्यास ही कागदपत्रे लागतील ते बघूया मित्रांनो. ओळखीचा पुरावा म्हणून Aadhaar card, PAN card, driving licence, मतदान कार्ड यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट लागणार आहे. तसेच आपला ॲड्रेसचा जो पुरावा आहे त्यासाठी कोणतेही एक डॉक्युमेंट जसे की आप आपला ग्रामपंचायतमधील रहिवासी प्रमाणपत्र व गृहकर्ज घ्यायचे असल्यास मालमत्तेची सर्व डॉक्युमेंटसुद्धा लागतील. तर ग्रामपंचायतमधील वैध बांधकाम परवा परवाना लागेल. तुमचा बँक खात्यामधील मागील सहा महिन्याचे बँक स्टेटमेंटचे झेरॉक्स लागेल. नोकरदार असाल म्हणजेच नोकरीमध्ये कुठे असाल तर सॅलरी स्लिप किंवा तीन महिन्याचा पगारपत्र लागेल. मागील दोन वर्षाचा I T return फाईलसुद्धा लागेल. उत्पन्नाचा पुरावा सादर करावा लागेल. मित्रांनो, तुम्हाला स्टेट बँक ऑफ इंडियाकडून गृहकर्ज पाहिजे असेल तर वरती दिलेले सर्व डॉक्युमेंट आपल्याला जमा करावे लागणार आहेत आणि हीच सर्व आवश्यक कागदपत्रे कुठल्याही बँकेमध्ये कर्ज घेण्यासाठी किंवा होम लोन घेण्यासाठी लागतात.
लागत असतात. तसेच आप तुम्हाला होम लोन पाहिजे असल्यास तुमचा स सिबिल स्कोअर चांगला असला पाहिजे आणि सिबिल स्कोअर सातशेच्या प्लस असला पाहिजे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.